वागद इजारा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून शासन धोरणाचा निषेध, काळ्या पट्ट्या काळे झेंडे दाखवून काळी दिवाळी साजरी. महागाव तालुक्यातील वागद इजारा येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून शासन धोरणाचा निषेध करून काळी दिवाळी साजरी. यवतमाळ जिल्ह्यात 4 लाख हेक्टरवर अतिवृष्टीने शेतमालाचं मोठं नुकसान झालं. राज्य शासनाकडून मदतीच्या नावावर मोठं पॅकेज घोषित झालं, पण दिवाळीपूर्व ही मदत वागद इजारा शिवारात झाली नाही. जमा होईल असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते, पण दुर्दैवाने हे त्यांचं हे आश्वासन वांजोट ठरलं आणि अतिवृष्टीने आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला हताश आणि हतबल शेतकऱ्यांची दिवाळी ही काळी दिवाळी ठरली. 9 महिन्यात 274 दिवसात 299 शेतकऱ्यांनी यवतमाळ जिल्ह्यात आत्महत्या केलेली आहे. सर्व शेतकऱ्यांनी शासनविरोधी धोरण देऊन परिसर दाणादून टाकले. काळ्या पट्ट्या बांधून काळे झेंडे मुख्यमंत्र्यांच्या नावे दाखवून शेतकऱ्यांनी महायुती शासनाचा निषेध करण्यात आला. राज्य शासनाने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्त करून सातबारा कोरा करावा व जाहीर झालेली मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर शासन धोरणनुसार निकषावर बोट न ठेवता तात्काळ वर्ग करण्यात यावी, अशी मागणी यावेळी शेतकरी संघटनेने केली आहे. आंदोलन शेतकरी मनीष जाधव यांच्या नेतृत्वात शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी SK Shabir, Yavatmal. बघूयात त्यांची प्रतिक्रिया.
आज महागाव तालुक्यातील वागद इजारा येथे आम्ही शासन धोरणाचा निषेध करण्यासाठी काळी दिवाळी साजरी करून राज्य शासनाचा आम्ही इथे धिक्कार निषेध करून काळी दिवाळी साजरी करतोय. मरता येत नाही म्हणून शेतकऱ्यांना जगावं लागतं, अशी दाहक आणि विदारक परिस्थिती सध्या यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आहे. 274 दिवसामध्ये 295 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या आणि काल एका नितीन चव्हाण नावाच्या युवक शेतकऱ्याची आत्महत्या झाली. या आत्महत्येनं अवघं यवतमाळ जिल्हा हळहळलेला आहे.
महाराष्ट्रामध्ये होत असलेल्या आत्महत्या या सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करत नसेल का, असा प्रश्न एक शेतकरी म्हणून आम्हाला पडतो. आज दिवाळीच्या तोंडावर अतिवृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हाहाकार माजला होता. होत्याचं नव्हतं झालं, होतं नव्हतं ते मातीत घातलं आणि आज शेतकऱ्यांना मातीत जाण्याची वेळ या अतिवृष्टीमुळे निर्माण झालेली आहे. राज्य शासनाने दिल्या आश्वासनाप्रमाणे तात्काळ शेतकऱ्यांना कर्जमुक्त करून आकडेवारीमध्ये बनवाबनवी न करता थेट जाहीर झालेली जे धोरणं आहेत अतिवृष्टीच्या संबंधाने, त्या पद्धतीने त्यांनी अतिवृष्टीची मदत शेतकऱ्यांना तात्काळ करावं. त्यासह CCIचे खरेदी केंद्र आणि नाफेडची खरेदी केंद्र देखील त्यांनी तात्काळ चालू करावे, अशी मागणी आम्ही शेतकरीकडून, या समस्त शेतकरी बांधवांकडून करतो. आणि ज्या होत असलेल्या ज्या आत्महत्या आहेत, या आत्महत्या नसून प्रत्यक्ष शासन व्यवस्थेकडून केल्या गेलेल्या हत्या आहेत. याच्यासाठी या राज्य शासनावर 302चा गुन्हा का दाखल करण्यात येऊ नये, अशी मागणी देखील मी या निमित्ताने राज्य शासनाकडे करतो.